पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतात, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे GK Academy. Sir, तुम्ही तर म्हणता की आमचे स्वप्न परिपूर्ण होतात, म्हणून झालेलं नाही, पण होतील रे, आज नाही उद्या नक्की तुमचे स्वप्न साकार होतील. ऑलमोस्ट विद्यार्थी मित्रांनो, आजचा 11वा टॉपिक आहे. मी फक्त टॉपिक चेंज करायला विसरलो. एकच मिनिट, मी ना इथे 11 करायला हवं होतं. काल 10 टॉपिक झाले, आजचा 11वा टॉपिक म्हणजे पेपर 1चा पार्ट 2 सुरू झालेला. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही काही जेही विद्यार्थी आपल्याला जोडलेले आहेत त्यांचे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला मिळाला, त्यांनी मेसेज केले, त्यांनी मला नोट्स मागितल्या, खूप छान वाटलं की नवीन विद्यार्थी जोडत आहे. आणि हां, काही विद्यार्थी आले, त्यांनी लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब सुद्धा केलं चॅनलला, आणि काही विद्यार्थी किती करत नाही. डोंट वरी, काही हरकत नाही, आज नाही उद्या करतील. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope तुमचा अभ्यास खूप छान चालू असेल. त्याचबरोबर आपण ज्याही परिस्थितीमध्ये जेही सगळे टॉपिक आपण क्लिअर करतोय या सर्वांचा अभ्यास तुम्ही केला असेल, तुम्ही वाचलं असेल, बरोबर. आजही जर तुम्ही बघायला गेलं तर आजचा जो टॉपिक बघितला आहे इंडियन नॅशनलिझम म्हणजे भारतीय राष्ट्रवाद, ज्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो political strategies of Indian national movement, त्याच्यामध्ये आहे कॉन्स्टिट्युशनलिझम आहे, मास सत्याग्रह आहे, Non-Cooperation आहे, सिव्हिल डिसओबिडियन्स आहे, रिव्होल्युशनरी आणि मिलिटंट मुवमेंट्स आहे, पीझंट आणि लेबरर मुवमेंट्स आहे. तर जर तुम्ही बघितलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामधला एक एक मुद्दा, फॉर एक्झाम्पल ज्याला आपण कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणतो, म्हणजे घटनावाद म्हणतो आपण, बरोबर. तर हे स्वतःमध्येच इन डेप्थ विद्यार्थी मित्रांनो अनालिसिस त्याचा करावा लागेल. तर मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला काय करणार आहे, एक ब्रीफ इंट्रोडक्शनच देणार आहे आणि मी सेपरेटली काय घेणार आहे, कॉन्स्टिट्युशनलिझम पण घेणार आहे, मास सत्याग्रह सुद्धा घेणार आहे, म्हणजे जनतेचा सहभाग असेल तिथे, Non-Cooperation चळवळ सुद्धा घेणार आहे, असहकार आंदोलन, सिव्हिल डिसोबिडियन्स मुवमेंट सुद्धा घेणार आहे, सविनय कायदेभंग चळवळ, रिव्होल्युशनरी आणि मिलिटंट जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, क्रांतिकारी आणि आक्रमक जो राष्ट्रवाद आहे, ज्याच्यामध्ये भगतसिंग, चंद्रशेखर, राजगुरू आहे की नाही, हे सगळ्यांचे जे संकल्पना आहे त्याही संकल्पना सांगणार आहेत. आणि नंतर शेतकरी आणि कामगार चळवळी ह्या सुद्धा डिटेल्ड मध्ये घेणार आहेत सेपरेटली. पण आज काय करणार आहे तुम्ही, तर आज मी याबद्दल विद्यार्थी मित्रांनो एक डिटेल्ड अनालिसिस घेण्याऐवजी एक ब्रीफ इंट्रोडक्शन आपण घेऊयात, जेणेकरून तुमच्या मनामध्ये क्युरिओसिटी निर्माण होईल, या गोष्टींबद्दलचं एक संकल्पना समजेल आणि तिथून पुढचा जो प्रवास असेल आपला तो खूप सोपा होईल, बरोबर. Indian nationalism, political strategies of the Indian national movement, म्हणजे राष्ट्रवादासंबंधी ज्या भारतामध्ये चळवळी झाल्या त्याचा एक थोडासा संकल्पना आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. जास्त मोठं लेक्चर नसणार आहे, ब्रीफमध्येच आहे. त्याच्यानंतर या संकल्पनांना आपण इन डेप्थमध्ये शिकणार आहोत, त्याच्याही पीपीटी मी तुम्हाला दाखवतो. पीपीटी सगळ्याच रेडी केल्या आपण. म्हणजे मी काय केलंय, जे सगळ्या सिलेबस आहेत या सगळ्या सिलेबसच्या पीपीटी रेडी करून ठेवलेल्या आहे. आता जाऊन फक्त आपल्याला हे जसं एक एक टप्पा आहे, एक एक टॉपिक आहे, जसा संपला की त्यानंतर डिटेल्ड अनालिसिस घ्यायला सुरुवात करायची. ठीक आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल म्हणजे सरळ सांगायचं म्हणजे 1000 मार्क्स पकडून घ्या. इन शॉर्टमध्ये आपल्यासोबत तुम्ही चाललात आणि या 1000 मार्क्सला मी मधामध्ये सोडणार नाहीये, मी पूर्ण संपूर्णच आता थांबणार आहे. भलेही आपल्याला कोणी इथे व्ह्यूज मिळो नाही मिळो, बरोबर, याचा फायदा आज नाही तर उद्याच्या पिढीला नक्की होईल. म्हणून आपण जो काम करतोय ना ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट सारखं काम करतोय. ठीक आहे. घटनावादी टप्पा, परंपरावादी सुधारणावाद. ठीक आहे, समजून घेऊ आपण. ऐतिहासिक संदर्भ काय, 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी थेट राजवट सुरू केली. नव्या मध्यम वर्गाचा उदय विद्यार्थी मित्रांनो झाला. इंग्रजी शिक्षण, कायदा, नोकरशाही यामुळे राजकीय विचार रुजायला सुरुवात झाली. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल 1857चा जो उठाव झाला त्याच्यानंतर ब्रिटिशांनी भारतामध्ये कंपनीच्या अधिराज्याखाली न ठेवता तर राजाच्या अधिराज्याखाली पूर्ण भारताला आणलं. ब्रिटिश क्राऊनच्या अंदर आपण आलो आणि तिथून विद्यार्थी मित्रांनो नव्या मध्यम वर्गाचा म्हणजे मिडल क्लासचा काय झाला, उदय झाला. शिक्षण, कायदा, नोकरशाही यामुळे राजकीय विचार या रुजायला सुरू झाले भारतामध्ये. वैचारिक पाया, ब्रिटिश उदारमताचा प्रभाव स्टुअर्ट मिल आणि बुर्के, एडमंड बुर्के यांनी विद्यार्थी मित्रांनो आणला, यांनी मांडला असं आपण म्हणतो. ब्रिटिश शासन सुधारता येईल हा भ्रम आहे. म्हणजे जे ब्रिटिश शासन व्यवस्था आहे याला रेक्टिफाय करता येईल, याला मॉडिफाय करता येईल, याला अपडेट करता येईल, याला दुरुस्त करता येईल असा यांचा भ्रम होता. ड्रेन थेरीमध्ये दादाभाई नौरोजी यांनी सांगितलं की भारतामधून इंग्लंड कशा पद्धतीने पैसा घेऊन चालला आहे, त्याला ड्रेन ऑफ वेल्थ, बरोबर, ड्रेन ऑफ वेल्थ. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल याचे प्रमुख नेते आणि कार्यपद्धती जर तुम्ही बघायला गेले तर विद्यार्थी मित्रांनो जे नेते आहे ते आहे दादाभाई नौरोजी. नेते कोण आहे? दादाभाई नौरोजी. नंतर यांनी काय केलं की ब्रिटिशर्स भारताचा आर्थिक शोषण करत आहे हे यांनी म्हटलं. त्यानंतर गोपाळकृष्ण गोखले यांनी सांख्यिकी आधारित सुधारणा सांगितली. त्यानंतर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी ब्रिटिश न्यायव्यवस्थेवर विश्वास दाखवला.
मग स्मरणपत्र, याचिका, अधिवेशने, युरोपातील प्राचार्य कार्य हे यांच्या म्हणजे हे जे नेते होते यांनी मांडलेले आपल्या समाजासमोर एक फिलॉसॉफी किंवा थॉट यांना यांच्या पुस्तकांमधून भारतीयांसमोर मांडण्याचा प्रयत्न होता. मर्यादा, इंग्रजांच्या नैतिकतेवर अतिविश्वास, म्हणजे इंग्रज जे करत आहे ते योग्यच करत आहे बा असं. जनसामान्यापासून तुटलेले नेतृत्व आणि परिणामतः पुढील टप्प्यात उग्र राष्ट्रवाद, म्हणजे इथूनच पुढे आपल्याला भारतामध्ये जे त्याला आपण म्हणतो ना आक्रमक चळवळी सुरू झाल्या. घटनावादी दृष्टिकोन अजून थोडंसं डीपमध्ये जाऊ. ऐतिहासिक पार्श्वभूमी, 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी थेट राज्य सुरू केले. भारतीय मध्यमवर्ग निर्माण झाला जो शिक्षण कायदा प्रश्न सक्रिय होता. याच वर्गातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची संकल्पना झाली. म्हणजे या घटनावादी दृष्टिकोनामधूनच आपल्या देशामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली 1985ला. ते काय झाली, एओ ह्यूम का आले, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ब्रिटिशांचा या म्हणजे INC ला स्थापन करण्यामागे कोणता हेतू होता, भारतीयांचा कोणता हेतू होता, हे सगळं मी एक्सप्लेन करणार आहे, पण थोडासा थांबा. हे आपलं एक ब्रीफमध्ये इंट्रोडक्शन झालं की जेव्हा मी घटनावादी दृष्टिकोन एक योग्य पद्धतीने घेईन त्यावेळेस तुम्हाला सांगेन. मुख्य विचारधारा, ब्रिटिश साम्राज्याच्या चौकटीत राहून सुधारणा मागणे, म्हणजे ब्रिटिशांना फॉलो करणं आणि त्यांच्यामध्ये अधीन राहूनच त्यांना म्हणायचं की बाबा आम्हाला या सुधारणा करून द्या, जसं आपण आपल्या आई वडिलांना म्हणतो की बाबा असं करू नका, तसं करू नका, तशा पद्धतीच्या. सरकार विरोधात हिंसेऐवजी संविधानिक मार्गाने जाणे, म्हणजे पीसफुली त्यांच्याकडे मागणी करणे, बस. प्रमुख नेते दादाभाई नौरोजी, नालीचा सिद्धांत मांडला, drain of wealth. Gopalkrishna Gokhale संमत मार्गावर विश्वास ठेवला. सुरेंद्रनाथ बॅनर्जी मॉडर्न विचारण्याचे प्रतीक त्यांनी आत्मसात केले. रणनीती, याचिकावाजा मागण्या, सभासद सभा, इंग्रजांसमोर प्रतिनिधित्व, ब्रिटिश व्यवस्थेत भारतीयांचा सहभाग वाढवण्याचा आग्रह यांनी या घटनावादी दृष्टिकोनामधून आपण दिसून येतो. मर्यादा, जनतेच्या सहभागांचा अभाव, म्हणजे इथे फक्त काय होतं की याचिका करायचं, सभा घ्यायच्या आणि आम्हाला तिथे रिप्रेझेंटेशन द्यावा पार्लिमेंटमध्ये, बरोबर, तेव्हा सुद्धा एक घटनावादी दृष्टिकोन निर्माण होईल आणि असं करून ब्रिटिशर्स आपल्या मागण्या मान्य करतील असं या लोकांना वाटत होतं. पण इथे आपले जे जनसामान्य होते या लोकांचा आपल्याला विद्यार्थी मित्रांनो पुढाकार दिसत नाही, कारण की इथे ते लोक नव्हते, इथे फक्त लीडर्सच होते. लवकरच युवक आणि राष्ट्रवादीच्या नव्या पिढीस रणनीतीची अपुरी वाटू लागली. नंतर गांधीवादी युग आणि सत्याग्रह 1915 ते 1947. राजकीय क्रांतिवाद, गांधीजींनी राजकारणाला नैतिक अधिष्ठान दिले. गांधीजींनी राजकारणाला नैतिक अधिष्ठान दिले. सत्याग्रह म्हणजे व्यक्तिगत आणि सामाजिक स्वच्छतेचा मार्ग आहे. बघा, सत्याग्रह म्हणजे काय, जो गांधीजींचा सत्याग्रह आहे हा व्यक्तिगत आणि सामाजिक स्वच्छतेचा मार्ग आहे आपण असं म्हणतो, म्हणजे इंडिव्हिज्युअल आणि सोशल क्लिअरन्सचा मार्ग आहे असं म्हणतो. तत्वज्ञान, सत्य, नैतिक प्रामाणिकता, अहिंसा केवळ हिंसा टाळणे नव्हे तर द्वेषही नको. स्वदेशी परकीय शोषणापासून मुक्ती मिळणे. ग्राम स्वराज्य केंद्रित नव्हे तर विकेंद्रित सत्ता. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं तर समजा हे झालं एक सेंटर, हे झालं स्टेट, बरोबर. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात येईल तर तुम्ही हे घ्या, हे जे स्टेट आहे, बरोबर, हे जे स्टेट आहे, या स्टेट पासून जे रिलेशन जाईल वरती, या स्टेट पासून वरती जे रिलेशन जाईल याला आपण काय म्हणतो रे, सेंट्रलायझेशन म्हणतो. आणि या सेंटरकडून जेव्हा हा जो बाण असा येईल की बाबा राज्यांना म्हणा किंवा तिथल्या ग्रामपंचायतींना म्हणा की अधिकार दिले जातील, त्याला आपण विकेंद्रीकरण असं म्हणतो. तर ग्रामस्वराज्य हे केंद्रित नव्हते तर ते विकेंद्रित सत्ता होती. जनतेची समावेशकता, स्त्रिया, दलित, शेतकरी, कामगार सर्वांचे राजकारणात प्रवेश. स्त्रिया, दलित, शेतकरी, कामगार सर्वांचे राजकारणामध्ये प्रवेश या ठिकाणातून योग्य झाला. गांधीजींनी राजकारण, समाज सुधारणा हे अधोरेखित केले. जनसामान्य सत्याग्रह, ज्याला मास मोबिलायझेशन किंवा सत्याग्रह आपण असं म्हणतो. परिवर्तनाची गरज मान्य केली. पहिल्या टप्प्यातील घटनावाद अपुरा वाटू लागला. गांधीजींच्या नेतृत्वाखाली राजकारणात जनसामान्यांचा सहभाग वाढवण्यावर भर दिला. म्हणजे जे गांधीजी सत्याग्रह होता याच्यामध्ये जनसामान्यांचा सहभाग वाढला. गांधीजींचा दृष्टिकोन सत्याग्रह, सत्य आणि आग्रह म्हणजे अहिंसेच्या आधारे अन्यायाविरुद्ध लढा देणे असा होता. त्यांचा विश्वास होता की नैतिक मूल्यांच्या आधारावर स्वराज्य मिळेल आणि यांच्या या नैतिक मूल्यांच्या आधारावर जो भारत स्थापन झालेला आहे त्यामुळेच आजचा भारत आपल्याला इतका स्ट्रॉंग दिसतो. अदरवाईज आपला भारत इतका स्ट्रॉंग आपल्याला दिसला नसता. लोकजागृती, नैतिक आधारे विरोध, अहिंसेचा वापर, सामाजिक सुधारणा महत्वपूर्ण, अस्पृश्यता निर्मूलन, खादी आणि ग्रामराज्याची स्थापना झाली. त्यानंतर असहकार आंदोलन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी या स्पीडमध्ये का घेतोय, तर हे सगळे टॉपिक आपले होणार आहे. फक्त मी तुम्हाला एक ब्रीफ इंट्रोडक्शन देतोय आणि घरी माझा थोडंसं एक मेडिकल इश्यू इमर्जन्सी आली आहे तरी मी हा टॉपिक घेतोय आणि त्यानंतर या सगळ्या टॉपिकला आपण डिटेलमध्ये सुद्धा घेणार आहे. सो तुम्ही काय करा, आज याला 10-15 मिनिटामध्ये आपण मग म्हणजे सॉर्ट करून घेऊ सगळं, एक संकल्पना तुम्हाला समजेल बेसिक, आणि त्याच्यानंतर मग आपण थांबून देऊ घेतो. असहकार आंदोलन 1920 22 आणि सत्तेचा नैतिक विरोध. रोलट कायदा, व्यक्तिगत स्वातंत्र्याचं हनन झालं. आता रोलट कायदा काय, जालियनवाला बाग काय, खिलाफत चळवळ काय किंवा असहकार आंदोलन का आलं, हे सगळं मी एक्सप्लेन करणार आहे सगळं.
फक्त मला वेळ द्या आणि त्याच्या PPT already बनल्या आहे, सांगतो मी तुम्हाला. रोलट कायदा, जालियनवाला बाग, ब्रिटिश दहशतवादीचा शिकार, खिलाफत चळवळ, मुस्लिम समाजाचा सहभाग. याच्यामध्ये धोरणे काय होते? सहकारी वस्तू, संस्था, न्यायालय यांचा बहिष्कार टाळणे किंवा करणे, सॉरी टाळणे म्हणतो करणे. खादी, राष्ट्रीय विद्यालय, स्त्रियांचा सक्रिय सहभाग, चौराचौरीला वळण, त्यामुळे असहकार आंदोलन थांबवण्यात आले. बरोबर, गांधीजींनी आंदोलन मागे, अहिंसा घडली आणि म्हणून ते विद्यार्थी मित्रांनो हे जे काय म्हणतो आपण आंदोलन आहे मागे घेण्यात आले. नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट 1920-1922, पार्श्वभूमी रोलट कायदा, जालियनवाला बाग हत्याकांड, खिलाफत आंदोलन एकात्मता साधून मुस्लिम समाजात सहभाग मिळावा या उद्देशाने हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. सरकारी नोकऱ्या, कायदे संस्था, शिक्षण संस्थांचा त्याग केला. विदेशी वस्तू जाळणे आणि स्वदेशीचा पुरस्कार करणे म्हणजे स्वीकृत करणे या आंदोलनाचा मोठा एक प्लस पॉईंट आपण म्हणू शकतो. आणि परिणाम काय झाला, लाखोंचा सहभाग झाला. आंदोलनाने राष्ट्रीय स्तरावर लोकचळवळीचे स्वरूप घेतले. चौराचौरी घटनेनंतर गांधींचे आंदोलन मागे घेतले आणि अहिंसावादी भूमिकांचा पुरवा झाला. सविनय कायदेभंग 1930-34, सामाजिक कायदा भंग क्रांती मूळ ग्राभा, कायदेभंग सत्ता नाकारण्याच्या नैतिकतेचा मार्ग. बरोबर, सामाजिक कायदा भंग ज्याला सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट असं म्हणतो आपण, जे तुम्ही जर बघितलं असेल सॉल्ट लॉ, बरोबर, सॉल्टवर म्हणजे मिठावर सर्वसामान्यांचा अधिकार आहे आणि तो कोणत्याही गोष्टीशिवाय तो नॅचरल राईट्स आहे तर तो सर्वसामान्य जनतेला मिळालाच पाहिजे. बरोबर, सॉल्टला गरिबांवर अन्याय करणारा कायदा होता. त्याचं विद्यार्थी मित्रांनो काय केलं, गांधीजींनी दांडी यात्राकडून या म्हणजे या गोष्टीला नाकारलं आणि जो जनतेचा आत्मविश्वास आहे या संकल्पनेमधून खूप उंचावला गेला. 240 मैलांची यात्रा केली, जनतेचा आत्मविश्वास उंचावला गेला. ग्राम स्तरावर जनआंदोलनाचे जाळं झालं. गांधी इरविन करार, राजकीय मान्यता मिळाली आणि मुस्लिम दलितांचे मुद्दे बाजूला राहिले. हे कसे राहिले, का राहिले मी तुम्हाला एक्सप्लेन करेल नंतर. पार्श्वभूमी 1928 मध्ये सायमन कमिशन विरुद्ध व्यापक जनआंदोलन, नेहरू अहवाल 1929, पूर्ण स्वराज्याची मागणी, गांधीजींनी दांडी यात्रा 1930 करून मिठाच्या सत्याग्रहाचा भंग केला. रणनीती, मिठाचा कायद्याचा भंग करून महसूल न भरणे व विदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकणे, खादी, विदेशींचा स्वदेशींचे प्रचार करणे, भारतीय उत्पादनाचा पुरस्कार करणे. वैशिष्ट्ये, ग्रामीण समाजाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग, स्त्रियांचा उल्लेखनीय सहभाग, सरोजिनी नायडू, कमला नेहरू, हे सगळे सरोजिनी नायडूंनी का सहभाग घेतला, कमला नेहरूंनी त्यावेळेस का सहभाग घेतला, हे सगळं एक्सप्लेन करणार आहे मी. ठीक आहे. ब्रिटिश प्रतिसाद, कठोर दडपशाही आणि गांधी एरविन करार, दुसरे गोलमेज परिषद, गांधी, मग इथे काय झालं, जे ब्रिटिशांनी आहे डेस्पोटिझम का दाखवलं तेव्हा, त्यानंतर गांधी एरविन करार का केला त्यावेळेस, दुसरी गोलमेज परिषदमध्ये काय झालं किंवा ते राऊंड टेबल कॉन्फरन्स का झालं, सगळंच एक्सप्लेन करणार आहे आपण सगळं.
क्रांतिकारी चळवळ हिंसक राष्ट्रवादाचा नैतिक प्रश्न. वैचारिक मूळ राष्ट्रवाद आणि क्रांतिकारक आक्रमकता स्वातंत्र्य मिळण्याचा तातडीचा मार्ग आहे, म्हणजे इमिजिएटली आपल्याला इंडिपेंडन्स मिळेल असं क्रांतिकारी चळवळ जे रिव्होल्युशनरीज होते यांना वाटलं. भगतसिंग क्रांती म्हणजे विस्फोट, विचारस्फोट. क्रांती म्हणजे बॉम्बचा स्फोट नाही, तर तुमच्या जी संकल्पना आहे, तुमचे जे थॉट्स आहे याचा स्फोट करणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो क्रांती असं त्यांनी म्हटलंय. Assembly bomb Bhagat Singh Batukeshwar, Saunders हत्या HRSA, Curzon Wiley हत्या मदनलाल धिंगरा. हे तुम्हाला काही प्रमुख घटना दिसतात क्रांतिकारी चळवळीमधल्या. मार्क्सवाद, साम्यवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्ष आदर्श आणि भगतसिंगाचे मैं नास्तिक क्यों हूं चे लेखन. मर्यादा, हिंसेचा वापर, गांधीवादी प्रभावातून विभाजन आणि ब्रिटिश क्रांतिकारक चळवळींना दडपून टाकलं. प्रेरणा, स्वातंत्र्य मिळण्याच्या शांततापूर्ण मार्ग अपुरा वाटल्यामुळे युवक क्रांतिकारांनी मार्गाकडे वळले. रशियन क्रांतीचा प्रभाव 1970ला जे रशियन बोल्शेविक रिव्होल्युशन आपण ज्याला म्हणतो त्याच्यावरून प्रभाव घेऊन विद्यार्थी मित्रांनो यांनी काय केलं, अपुरा जे शांततेने केलेले मार्ग किंवा शांततेने केलेला प्रयत्न तो अपूर्ण असल्यामुळे यांनी आपले मन इकडे वळवले. महत्वाच्या चळवळी अनुशीलता समाज, बंगाल, HRSA, उत्तर भारत, भगतसिंग, राजगुरू, बटुकेश्वर दत्त, बिस्मिल, खुदिराम बोस. प्रमुख घटना Curzon bomb case, assembly bomb स्फोट, सँडर्सची हत्या, भगतसिंगचा वाय I am atheist सारखा वैचारिक प्रबंध. भूमिका, त्यांनी युवकांमध्ये जोश आणि बलिदानाची भाविका निर्माण केली, मात्र हिंसक मार्गांमुळे काँग्रेस आणि गांधीजींनी विरोध केला. हे सगळं विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, सगळं म्हणजे सगळं इन डेप्थ मध्ये. फक्त आज एका एकाच एक एक स्लाइड आहे, पण जेव्हा आता आपण त्याला डिटेलमध्ये घेतो आपल्या 20-20 स्लाइडमध्ये मी ते एक्सप्लेन करणार आहे, सो don't वरी. शेतकरी आणि कामगार चळवळी, आर्थिक राष्ट्रवाद, शेतकरी आंदोलन, चंपारण, खेडा आणि बारदोली. गांधीजींचा पहिला सत्याग्रह नीलकाठीसाठी, मग हा सत्याग्रह का झाला याची रिझन काय ते सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी शिकवणार आहे. खेडा सत्याग्रह, महसूल माफीची मागणी. बर्दोली सत्याग्रह, इथे जाऊन तुम्हाला माहित असेल की सरदार ही जी पदवी आहे ते इथेच यांना मिळाली आहे. आदर्श लढा, कामगार चळवळी AITUC, भारतीय कामगार संघटनाच्या चळवळी सुरुवात, शहरांमध्ये वाढत्या औद्योगिकरणामुळे शोषण होऊ लागले, CPIचा प्रभाव, वर्ग संघर्षाची मांडणी. संघर्ष, गांधीवादी समन्वय आणि साम्यवादी वर्ग संघर्ष इथून निर्माण झाला. स्वातंत्र्य लढ्यातून आर्थिक न्याय हे सूत्र निर्माण झाले. शेतकरी चळवळी गांधीजींच्या नेतृत्वाखाली चंपारण, खेडा, बरदोली मार्क्सवादी प्रभावाखाली चळवळीमध्ये इथून दिसून येतात. किसान सभांची स्थापना, भूदान चळवळ, जागीदारी किंवा विद्यार्थी मित्रांनो जो जमीनदार आहे यांच्या विरोधात, चळवळ, कामगार चळवळ. औद्योगिकरणानंतर कामगारांचे शोषण वाढले. AITUC पहिली अखिल भारतीय कामगार संघटनेची स्थापना सुद्धा झाली आणि मजुरी, कामाचे तास आणि कामगार हक्क यासाठी आंदोलने खूप मोठ्या प्रमाणात होऊ लागली. बरोबर. मग याचे प्रभाव काय, त्याचे वैशिष्ट्य काय ते तुम्हाला सांगतो. घटनावादी कायदेशीर सुधारणा परंतु अपयशी ठरली. गांधीवादी नैतिक राजकारण पण व्यापक जनसहभाग त्या ठिकाणी आलं. क्रांतिकारीमध्ये क्रांती ही नवीन व्याख्या निर्माण केली, म्हणजे विचारांचा विस्फोट करणे. आणि वर्ग चळवळी म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याचा पुरस्कार. इथिक्समध्ये हा जो शब्द आहे ना की भगतसिंगांनी जी क्रांतीची व्याख्या दिली ती तुम्हाला खूपच कामी येणार आहे इथिक्समध्ये. बरोबर. क्रांती म्हणजे काय? विचारांचा स्फोट होणे. I hope तुम्हाला एक ब्रीफ इंट्रोडक्शन समजलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तरी तुमच्यासाठी मी काय करतो रे, तुम्हाला काही नोट्स दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. बघा, movements, constitutionalism movement, non cooperation movement, revolutionary आणि मिलिटंट मुवमेंट, शेतकरी कामगार चळवळी आणि सविनय कायदेभंग याच्याही वेगळ्या ऑलरेडी आपल्याकडे काय झाल्या नोट्स बनवून रेडी आहे, फक्त आपल्याला ते आता डिटेलमध्ये घ्यायचे आहेत. सो आज मला थोडंसं काम आलं म्हणून मी स्पीडमध्ये पण घेतलं. आता इथे.